श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, सध्या देशभरात सुरू असलेल्या अमृत सेवा पर्वाच्या निमित्तानं आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण क्रीडा क्षेत्रात भारताची उत्तुंग भरारी आणि भविष्यातील वाटचाल या विषयावर प्रकाश टाकणार आहोत. यापूर्वी अनेक वर्ष अनेक देशांच्या तुलनेत भारताच्या क्रीडा क्षेत्राची स्थिती दयनीय होती. दयनीय यासाठी की क्रीडागुण, पैसा, सरावासाठी जागा या सुविधा उपलब्ध असूनही स्पर्धात्मक दृष्टिकोन रुजला नव्हता. त्यामुळे खेळाडूंना योग्य मार्गदर्शन मिळत नव्हते. राज्य क्रीडा, राष्ट्रीय आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय जसे ऑलिम्पिक खेळांच्या आयोजनाची संख्या कमी होती, परंतु भारताने युवा शक्तीची ताकद ओळखून क्रीडाविषयक धोरणांना अधिक महत्त्व दिलं आणि त्यानंतर गेल्या काही वर्षात आपल्या देशात क्रीडा क्षेत्रात उत्कृष्टतेचं नवं पर्व सुरू झाल्याचं चित्र दिसत आहे. नव्या आत्मविश्वासानं परिपूर्ण असे युवक युवती क्रीडा जगतात आपली ओळख निर्माण करत आहेत. नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसच्या उद्दिष्टानुसार क्रीडा क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तनाच्या वाटेवरून आपला प्रवास सुरू झाला आहे, ज्यामुळे भारत एक जागतिक क्रीडा महासत्ता म्हणून नक्कीच उदयाला येईल. खेळाडूंच्या समस्यांना कशी वाचा फोडण्यात आली, त्याची दखल सरकारी पातळीवर घेऊन काय प्रयत्न करण्यात आले याविषयी अधिक प्रकाश टाकत आहेत क्रीडा पत्रकार शैलेश पाटील.
भारताला विकासाच्या मार्गावर नेत असताना क्रीडा क्षेत्रामध्ये मागे राहून चालणार नाही हे आपल्या देशाच्या द्रष्ट्या नेतृत्वानं ओळखलं आणि त्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली. एकेकाळी क्रिकेट एके क्रिकेट अशी भारतीय क्रीडा क्षेत्राची ओळख होती. ऑलिम्पिक स्पर्धा म्हणजे फक्त एखाद दुसऱ्या पदकाची आशा आणि प्रत्येक स्पर्धेत खेळाडू कशा तऱ्हेने पराभूत झाले याची चर्चा असायची. आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडूची कामगिरी उंचावणं म्हणजे एक तपश्चर्या असते आणि ही तपश्चर्या कशी आणि कोणी करायची हेच संबंधितांना त्यावेळी उमगत नव्हतं. खेळाडूंना लागणाऱ्या पायाभूत सुविधा असतात, पौष्टिक आहार, उत्तम प्रशिक्षक यांची व्यवस्था करण्यासाठी आणि त्यासाठी लागणारा खर्च करण्याची जी तयारी असते ती दाखवली जात नव्हती. एखाद्या धावपटूकडे धावण्यासाठी लागणारे उत्तम दर्जाचे बूट नसायचे, तर कुस्तीपटूंना लागणारा आहार हा परवडण्याजोगा नसल्यामुळे अनेक कुस्तीपटूंनी आपली स्वप्न अपूर्णच ठेवली. त्यांना आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या काही अडचणी येत होत्या त्याची उदाहरणं काही चित्रपटांमध्ये पाहता येतील. म्हणजे दंगल या चित्रपटात एका पित्यानं आपल्या मुलींना कुस्तीपटू बनवण्यासाठी घेतलेले कष्ट याच वस्तुस्थितीकडे लक्ष वेधणारे आहेत. त्याचप्रकारे एकेकाळी फुटबॉलमध्ये भारतानं मोठी मजल मारण्याच्या दिशेनं वाटचाल केलेली होती हे कदाचित कोणाला माहीतही नसेल. मात्र त्या काळामध्ये ही वाटचाल सुरू असताना देशातल्या उदासीन प्रशासकांमुळे या खेळात भारत कशा प्रकारे मागे पडत गेला हे मैदान या चित्रपटात पाहिल्यावर क्रीडा रसिकांना एक प्रकारची हुरहुर लागून राहते. पण नव्वदच्या दशकात ही परिस्थिती हळूहळू बदलायला सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थानं ही परिस्थिती बदलण्याचा जो निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या काळात पाहायला मिळाला, त्यामुळे खरं तर क्रीडा क्षेत्रातल्या संक्रमणाची प्रक्रिया सुरू झाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. क्रीडा क्षेत्राकडे दुर्लक्ष करून चालणार नाही ही बाब पंतप्रधानांच्या मनोगतातून अनेकदा अधोरेखित झालेली आहे. ज्या ज्यावेळी ऑलिम्पिक किंवा तशा प्रकारच्या मोठ्या क्रीडा स्पर्धा सुरू असतात त्यावेळी या खेळाडूंचं मनोधैर्य उंचावण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं आणि विजेत्यांचं कौतुक आणि जर कोणी पराभूत झालेले असले तर त्यांचं सांत्वन करून त्यांना पुन्हा नव्यानं उभं राहण्याची जिद्द त्यांच्यात निर्माण करण्याचं काम पंतप्रधान नेहमीच करत असतात. दुसरीकडे क्रीडा क्षेत्रामध्ये आवश्यक असलेल्या अनेक खर्चिक गोष्टी असतात, तर त्या सर्वांची उपलब्धता जी सुनिश्चित करण्याची जबाबदारी होती ती विविध क्रीडा मंत्र्यांनी अतिशय उत्तम प्रकारे पार पाडली आहे असं म्हणावं लागेल. मनसुख मांडविया यांच्याकडून तर दर रविवारी जो उपक्रम आयोजित केला जातो तर तो खरोखरच कौतुकास्पद आहे. सायकलिंगच्या माध्यमातून तंदुरुस्ती आणि पर्यावरण रक्षण या दोहोंचं महत्त्व ते अधोरेखित करत असतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये ते अशा प्रकारचे उपक्रम आयोजित होतील आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेबरोबरच जे काही सेलिब्रिटीज आहेत तर त्यांनासुद्धा सहभागी करून या उपक्रमाचं महत्त्व वाढवण्यासाठी ते फारच तिथे काटेकोर असतात. तर एकंदर या क्रीडा क्षेत्रातल्या भावी क्रांतिकारक बदलांचा विचार करायचा झाला तर देशात क्रीडा संस्कृती निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या सरकारने आयोजित केले होते आणि जर त्याच्यामध्ये जर महत्त्वाची म्हणावी लागेल तर ती म्हणजे खेलो इंडिया ही चळवळ. खेलो इंडिया अंतर्गत शालेय, विद्यापीठ, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर आयोजित होणाऱ्या ज्या क्रीडा स्पर्धा होत्या त्यामुळे खऱ्या अर्थानं देशात या खेळांविषयीचं आकर्षण वाढू लागलं. मग त्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असू देत, या स्पर्धांच्या माध्यमातून अनेक ताज्या दमाचे खेळाडूसुद्धा तयार होत आहेत आणि त्याच्यामुळे केवळ भारताची ओळख ही क्रिकेट आणि हॉकीपुरती मर्यादित राहिलेली नाही तर इतर खेळांकडे ही ओळख आता विस्तारायला लागली आहे. एकेकाळी ज्या क्षेत्रात भारताला पदकांची फारशी आशा नसायची त्या ॲथलेटिक्स स्पर्धांमध्ये भारताची आगेकूच सुरू झाली आहे. भालाफेकीमध्ये नीरज चोप्रानं तर संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेणारी कामगिरी केली होती आणि आता नीरज चोप्राच्या कामगिरीपासून प्रेरणा घेऊन आता नवीन नवीन भालाफेकपटू तयार होत आहेत. म्हणजे याच्यामध्ये जर बघितलं तर आता नुकतीच झालेली जी जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा होती त्याच्यामध्ये सचिन यादवनं जी कामगिरी केली तर ती तर आश्चर्यकारक होती.
तर अशा तऱ्हेने नवीन नवीन खेळाडू तयार होणं ही खरोखरच एक कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे असे खेळाडू तयार होण्यामुळे जे ज्या तऱ्हेने आता भावी काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या क्रीडा स्पर्धा आहेत तर त्या क्रीडा स्पर्धांमध्ये आपण नक्कीच पदकं मिळवू असा विश्वास या माध्यमातून निर्माण होत आहे. इतर काही स्पर्धा ज्या आहेत की ज्यांच्याकडे फारसं लक्ष वेधलं जात नव्हतं किंवा ज्यांच्याकडे ज्या स्पर्धा होत्या तर त्या फार दुर्लक्षित मानल्या जायच्या किंवा जे खेळ होते ते दुर्लक्षित मानले जायचे. अगदी देशी खेळांनासुद्धा ज्या सरकारनं प्रोत्साहन देण्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचं पाहायला मिळतं. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये जी कामगिरी उंचावण्याचं जे काम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये टॉप्स म्हणजे target Olympic podium, Khelo India, नंतर मणिपूरमध्ये सुरू झालेलं क्रीडा विद्यापीठ, ही सगळं त्याचे जे पुरावे म्हणता येतील तर हे त्याचे पुरावे आहेत. भारताची जी आगेकूच आहे तर ती पुढे सुरू झालेली आहे. म्हणजे एका प्रकारे हा क्रीडा क्षेत्रामध्ये एक महासत्ता बनण्यासाठी जो पाया लागतो तर तो भक्कम पाया हा घातला गेल्यामुळे ही आपली आगेकूच सुरू झाली आहे. बॅडमिंटन, टेबल टेनिस, स्नूकर अशा खेळांबरोबरच जर बघितलं तर भारतात ज्या खेळांमध्ये भारताचं नाव कुठेही नव्हतं तर त्या खेळांमध्ये सुद्धा भारतीय खेळाडू आता आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला ठसा उमटवू लागले आहेत. तर तलवारबाजी, नंतर स्केटिंग किंवा सायकलिंग, तर हे एक वेगळ्या प्रकारचे खेळ आहेत ज्याला वेगळ्या प्रकारचं स्किल लागतं, तर त्या खेळांमध्ये सुद्धा भारताची नवीन आशास्थानं निर्माण होत आहेत. तसंच जर बुद्धिबळा या खेळाचा विचार करायचा झाला तर या खेळ त्याच्यामध्ये भारताकडे आता एक ताफाच्या ताफा किंवा आघाडीच्या खेळाडूंची एक तुकडीच तयार होऊ लागली आहे. तर हे स एकंदर जे चित्र आहे तर त्याचं कारण विचारात घ्यावं घेण्याची गरज आहे की क्रीडा क्षेत्रामधल्या सर्व प्रकारच्या सोयीसुविधांवर तर भर देण्यावर तर या सरकारने तिथे लक्ष पुरवलेलं आहेच, पण त्याचबरोबर क्रीडा क्षेत्राकडे पाहण्याच्या दृष्टिकोनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने जो बदल झाला आहे त्याचे हे परिणाम म्हणावे लागतील.
श्रोते हो, खेळांच्या माध्यमातून संघभावना वाढते, एकमेकांविषयी आदर निर्माण होतो, बंधुभाव वाढतो. खेळांच्या आणि स्पर्धांच्या आयोजनामुळे नेतृत्वगुण विकसित होतात. नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरणानुसार दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत जगातल्या अव्वल पाच क्रीडा राष्ट्रांमध्ये स्थान मिळवण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. क्रीडा क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि खेळाडूंना संधी देण्यासाठी सरकारतर्फे प्रयत्न केले जात आहेत, ज्यामुळे भारताची क्रीडा क्षेत्रातली कामगिरी सुधारत आहे. ऑलिम्पिकमध्ये भारतीय क्रीडापटू पदक मिळवण्यात यशस्वी ठरू लागले आहेत. गुणवत्तेच्या जोरावर भारतीय क्रीडापटूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान अभिमानानं उंचावली आहे. आता भारताच्या नव्या क्रीडा धोरणाची जोड क्रीडापटूंना मिळणार आहे.
आर्थिक पाठबळ क्रीडापटूंना देण्याचा सरकारचा मानस आहे. नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरण जगभरात विविध खेळात भारतीय खेळाडूंची सकारात्मक कामगिरी आणि भविष्यातील वाटचाल याविषयी अधिक माहिती देत आहेत क्रीडा पत्रकार संदीप चव्हाण.
भय हीच खरी गुलामी आहे आणि या भयापासून मुक्तता हेच खरं स्वातंत्र्य आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नवीन राष्ट्रीय क्रीडा धोरणाचं वर्णन करायचं असेल तर ते वरील वाक्यात करता येईल. जगभरातील विविध खेळात भारतीय खेळाडूंची सकारात्मक कामगिरी आपण जर पाहिली गेल्या दहा वर्षातली तर त्याला हे क्रीडा धोरण तितकंच पोषक आहे असं म्हणता येईल. दोन हजार चौदा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खेळावरील खर्च हा खर्च न समजता गुंतवणूक मानली जाईल असं धोरण जाहीर केलं आणि त्यानंतर चमत्कार व्हावा तसं क्रीडा धोरणाला एक वेग आला. एकोणीसशे पासून ते दोन हजार बारापर्यंतच्या ऑलिम्पिकमध्ये भारत एकूण सव्वीस पदकं मिळवतो आणि त्यानंतर पुढच्या दहा वर्षात म्हणजे दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसच्या अगदी टोकियो ऑलिम्पिकपर्यंत, अगदी पॅरिस ऑलिम्पिकपर्यंत जर आपण विचार केला, या दहा वर्षात आपण बारा ऑलिम्पिक पदकं मिळवतो. म्हणजे जे एकशे दहा वर्षात आपण करू शकलो त्याच्यापेक्षा चांगली कामगिरी जी आहे ही पुढच्या दहा वर्षात झालेली आहे. तर मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटेल की खेलो इंडिया या संकल्पनेचा आणि भारतीय खेळांमध्ये आलेला पैशांचा, म्हणजे भारतीय ऑलिम्पिक संघटनाच नव्हे तर विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकल्यानंतर, ऑलिम्पिक स्पर्धा असेल, जागतिक स्पर्धा असतील, यानंतर त्या त्या संबंधित खेळाडूंना मिळणारी बक्षिसाची रक्कम जी आहे ती आमूलाग्र पद्धतीने वाढली आणि नुसती वाढली नाही तर ती वेळेवर त्यांना दिली गेली. परंतु दोन हजार चौदा नंतर राष्ट्रीय क्रीडा धोरणामध्ये सर्वाधिक जसे म्हटलं की खेळावरील जो खर्च आहे हा खर्च न म्हणता ती गुंतवणूक मानली गेल्यामुळे खेळाडूंना मिळणारी ही जी बक्षीस राशी आहे ती तातडीने मिळू लागली आणि त्याचा परिपाक असा झाला की विविध खेळांमध्ये आपल्याला विविध हिरो पाहायला मिळाले. म्हणजे अगदी, अ, तुम्ही टोकियो ऑलिम्पिक घ्या, भालाफेकपटू नीरज चोप्रा जो आहे, म्हणजे विविध कंपन्यांना त्यांचा सी एस आरचा फंड जो आहे तो खेळामध्ये परावर्तित करता येऊ लागल्यामुळे अनेक खेळाडूंना विविध कंपन्या ज्या त्या पुरस्कृत करू लागल्या आणि जिंदाल कंपनीच्या स्पॉन्सरशिपवर नीरज चोप्रा हा आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी होऊ लागला आणि त्याची उडान इथपर्यंत गेली की त्याने भालाफेकीमध्ये भारताला ॲथलेटिक्समधलं पहिलं गोल्ड मेडल मिळवून दिलं. मला असं आठवतं मी एकदा दिल्लीमध्ये फ्लाईंग शीख मिल्खा सिंग यांना असं विचारलं होतं की तुम्ही जगभरात एवढ्या स्पर्धा केला, तुम्हाला हे यश मिळालं कसं? तर तेव्हा त्याने अगदी छान उत्तर दिलं होतं. ते असं म्हणाले होते की पेट में जो भूक होती है ना वो दौडाना सिखाती है. मला असं वाटतं खेळाडूंच्या मनातली जी ऊर्जा आहे, त्यांची जी भूक आहे यश मिळवण्याची, ही भूक येण्याचं काम हे राष्ट्रीय क्रीडा धोरण उत्तमपणे करत आहे. तळागाळातले खेळाडू हुडकून त्यांना योग्य पद्धतीने प्रशिक्षण मिळेल याची यंत्रणा जी आहे ही या नव्या राष्ट्रीय क्रीडा धोरणामध्ये प्रामुख्याने आखण्यात आली आणि याचं सारं श्रेय जे आहे ते पंतप्रधान मोदींना द्यायला हरकत नाही. खेलो इंडिया हा जो कन्सेप्ट आला, म्हणजे आपल्याकडे यापूर्वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा व्हायच्या, परंतु राष्ट्रीय क्रीडा स्पर्धातला जो इम्पॅक्ट हवा तो इम्पॅक्ट या खेलो इंडियाच्या इम्पॅक्टच्या तुलनेत फारच कमी असायचा. या खेलो इंडियामध्ये खेळाडूंना असतील, शालेय किंवा कॉलेज स्तरावरील खेळाडूंना असतील, त्यांना एक फार मोठं व्यासपीठ आपलं कर्तृत्व दाखवायला मिळालं. महोत्सव करून ही खेलो इंडिया प्रणाली थांबली नाही, त्याचा सामान्य खेळाडूंपर्यंत तो कसा त्याचा उत्साह पोचवता येईल, त्याची जी काही उपलब्धता आहे ती कशी तिथपर्यंत देता येईल याची आखणी केली गेली. त्यामुळे आजच्या घडीस देशभरामध्ये खेलो इंडियाची जवळजवळ एक हजार एक्केचाळीस केंद्र जी आहेत ही देशभरामध्ये कार्यरत आहेत. तीनशे एक क्रीडा अकादम्या ज्या आहेत ते स्थापन झालेली आहेत. एक हजार प्रशिक्षण केंद्र विविध खेळांची आज भारतभरामध्ये आहेत. तीनशे सव्वीस क्रीडा सुविधा प्रकल्प या खेलो इंडिया अंतर्गत मंजूर झालेले आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीसचं जर आपण उदाहरण घेतलं तर दोन हजार पंचवीस सव्वीस साली भारताच्या क्रीडा क्षेत्रासाठी जी आर्थिक तरतूद करण्यात आली होती ती होती तीन हजार सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये. म्हणजे जर तुम्ही दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये जर तुम्ही या आकड्याकडे पाहायचं झालं, दोन हजार चौदाच्या आधीच्या आकड्यांच्या आधी, तर दोन हजार पंचवीस सव्वीस साली तीन हजार सातशे चौऱ्याण्णव कोटींची जी तरतूद आहे ती एकशे तीस पूर्णांक नऊ टक्के पटीने अधिक आहे. यावरून साधारणतः तुमच्या लक्षात येईल की या नव्या राष्ट्रीय क्रीडा धोरणामध्ये किती मोठ्या आणि व्यापक प्रमाणामध्ये खेळाडू घडवण्यासाठी पैशांची तरतूद करण्यात आली आहे. तर जोपर्यंत आपल्या देशातल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचा अनुभव मिळत नाही तोपर्यंत त्या खेळाडूंमधलं सर्वोत्तम जे आहे ते बाहेर येऊ शकणार नाही, हे या राष्ट्रीय क्रीडा धोरणाने हेरलं.
श्रोते हो, भारत सरकारनं क्रीडा महासत्ता बनण्याच्या दिशेनं एक पाऊल पुढं टाकलं आहे. त्याचप्रमाणे भारत दोन हजार छत्तीस ऑलिम्पिकचं आयोजन करण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि जर ही संधी भारताला मिळाली तर निश्चितच भारताचं जागतिक क्रीडा महासत्ता बनण्याचं स्वप्नही लवकरच सत्यात उतरण्यास मदत होईल. आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे. लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन विजया सहजराव.